नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आजची आपली रेसिपी आहे लग्नातला तोंडली भात, मस्त मसालेदार म्हणजे तोंडली भात, तोंडल्याचा मसाले भात. आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि पाहूया. त्याच्यासाठी एक वेगळं वाटण करतात, त्या वाटणाची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर स्वयंपाकघरात चला. तोंडली भाताची तयारी करण्यासाठी मी हे तांदूळ आधी भिजत घातले होते एक तास आधी धुवून, आणि ही तोंडली मी अशी उभी कापून घेतलेली आहे. त्यामुळे तोंडली मी इथे ठेवते आणि कुकरमध्ये मी तूप टाकलेलं आहे. आता आपल्याला जे वाटण करायचं आहे त्या वाटणासाठी आधी मी हा मिक्सर घेते. तिथल्या आचार्याने मला सांगितलं होतं की कोथिंबिरीच्या काड्या असतात ना, त्याचा स्वाद मसाले भाताला फार छान येतो. त्यामुळे या ताज्या कोथिंबिरीच्या काड्या मी यात टाकते आधी. त्यानंतर आपण टाकतो आहे पुदिना. हा पुदिना मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर ही थोडीशी हिरवी कोथिंबीर, वाटण हिरवाच असतं. या मिरच्या खूप तिखट नाही आहेत त्यामुळे मी या दोन तीन घेतलेल्या आहेत. हे लसूण आणि याच्यामध्ये मी हा कढीपत्ता यातच टाकते. तर हा कढीपत्ता म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की याच्यामध्ये मी कोथिंबिरीच्या काड्या, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, पुदिना हे सगळं घातलेलं आहे. आणि आपण काय करूया, थोडंसं मीठ फक्त हे वाटण चांगलं होण्यासाठी मी घालते आहे. बाकीचे हे जे सगळे मसाले आहेत तर यात काळा मसाला खूप महत्त्वाचा असतो. हा ब्राह्मणी काळा गुडा मसाला आहे, ही धण्याची पावडर आहे, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. मी थोडे काजू घेतलेत. फोडणीसाठी मोहरी, हिंग, हळद, कोथिंबीर आणि खोबरं वरती आपल्याला सजावटीसाठी. तर आता आपण आपली रेसिपी सुरू करतोय. त्याच्या आधी मी हे वाटण आणते आणि मग तुम्हाला दाखवते. हे वाटण मी जरा ओबडधोबडच दळून आणलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये तूप तापलं असेल तर थोडी मोहरी टाकून पाहूया. दोन चार दाणे टाकून पाहते, फुटले तर मग आपण पुढे जाऊ. आपल्याला जेवढं वाटण आत्ता लागतंय ना तेवढं मी काढून घेते आपल्या भातासाठी. खूप वाटण जास्त झालं तर तो प्रॉब्लेम होईल, कारण की त्याच्यामध्ये काळा मसाला पण आपण घालतो. आता ही मोहरी फुटते तर मी सगळी मोहरी यामध्ये घालून दिली. आपण कढीपत्ता याच्यातच घातला होता आणि हे हिंग घातलं, ही हळद. आता आपण याच्यामध्ये आधी हिरवं वाटण घालून घेऊया, म्हणजे आपला हा फोडणी आपली जळणार नाही. आणि मी तूप घातलं आहे एवढं लक्षात ठेवा.
आता ही तोंडली पण मी यात टाकून घेते. थोडंसं आपण याला आरत परत करणार आहोत, म्हणजे कारण आपण कुकरमध्येच भात लावतोय, तर कुकरमध्ये भात लावल्यामुळे त्याला जास्त आपल्याला दोन तीन शिट्ट्या दिल्या की ती तोंडली शिजून जातात. तोंडल्यांमध्ये तसंही फायबरच असतं आणि वरची स्किन त्याची अतिशय पातळ असते. आता हे झालं आहे, माझ्या मते हा एवढा मसाला पुरे झाला, बाकीचं मी ठेवून देते. आता याच्यामध्ये आपण हे तांदूळ घालूया भिजलेले आणि छानपैकी त्यातलं पाणी संपेस्तोवर छान आपण त्याला भाजून घेऊया याच्यातच. आणि हा मी घरचाच तांदूळ घेतला, असा लंबा तांदूळ वगैरे नाही. तुम्ही घेतला लंबा तांदूळ तर छानच आहे, काही प्रश्न नाही. पण माझ्याकडे जो अवेलेबल होता तो मी सोना मसुरी घेतलेला आहे. आता थोडासा गॅस मोठा करते आणि हे तांदूळाबरोबर भाजतानाच ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर, ही धणे पावडर आणि हा काळा मसाला याला छान भाताबरोबरच परतून घेते. भातातलं पाणी तुम्ही बघू शकत असाल की आटतंय. आता मी तोंडली भाताच्या अंदाजाने यामध्ये मीठ घालून घेणार आहे. गॅस मी आता कमी करते, नाही तर भात खाली लागून जाईल. आणि मिठाबरोबरच मी यामध्ये थोडंसं सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे एक चमचा साखर टाकणार आहे. साखरेमुळे तो मोकळा व्हायला मदत होतोय. पुन्हा एकदा हे सगळं साखर मीठ मिक्स करून घेऊया. यामध्ये मी पाणी टाकते भाताच्या अंदाजाने. आणि आता कुकरला आपण झाकण लावून याच्या छानपैकी तीन शिट्ट्या आणून घेऊ. आधी आपण एक शिटी मोठ्या गॅसवर आणायची आणि नंतर गॅस सिम करून दोन शिट्ट्या आणायच्या. भात शिजला की तुम्हाला दाखवते. आपला मस्त मोकळा मऊ लुसलुशीत हा तोंडली भात बघा तयार झालेला आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा, एक ना एक शीत त्याचं छान मोकळं झालं आणि मऊ शिजलेलं आहे. अगदी मस्त आपला हा तोंडली भात तयार झाला. आता याच्यावरती आपण ही थोडी कोथिंबीर घालूया. हा थोडासा ओला नारळ आणि हे आपण काजू मी सगळे भाजून घेतलेले होते, त्यामुळे हे काजू आपण आता इथे टाकतोय. मुद्दाम शिजवले नाहीत कारण मग ह्या काजूचा क्रंच खाताना खूप छान लागतो. त्यामुळे आपला हा मस्त तोंडली भात आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही लग्नातल्या तोंडली भाताची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. आणि अक्षरशः दहा ते पंधरा मिनिटात तयार झाला. आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण अतिशय टेस्टी लागतं. दाण्यानं दाण्याला ते वाटण लागलेलं आहे. आणि भात तांदूळ म्हणजे तुम्ही लंबा तांदूळ घेतला तरी पण छान होतं आणि ह्या खूपच छान लागतो सोना मसुरीचा हा तोंडली भात. तुम्हाला जर ही तोंडली भाताची रेसिपी आवडली असेल माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स जरूर जरूर पास करा. तुमचे खूप खूप आभार. तुम्ही मनापासून माझी ही तोंडली भाताची रेसिपी पाहिलीत. धन्यवाद.